चला तर मंडळी, सुट्टीसाठी गावी आलेलो आहे. घरच्यांसाठी चुलीवरचा मस्त गावरान बेत केलेला आहे. किलोभर मटण धुवून घेतलं. वाटण करण्यासाठी 3 कांदे चुलीत भाजून घ्यायचे. किसलेलं सुकं खोबरं छान तांबूस असं भाजून काढून घ्यायचं. मटण शिजायला घालण्यासाठी तेल घातलं, त्यामध्ये कांदा छान परतून घ्यायचा. नंतर हळद, धणे पावडर, कोथिंबीर घालायची. धुतलेलं मटण आणि मीठ घालून 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. वरतून झाकण ठेवायचं, त्यामध्ये पाणी घालायचं. 5 मिनिटांची वाफ काढायची. मटणाला अंगचं पाणी सुटलं की छान गरम पाणी घालायचं आणि झाकून मटण शिजवून घ्यायचं. वाटण करण्यासाठी भाजलेला कांदा, खोबरं, भाजलेले तीळ, आलं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर. तितक्यात लाईट गेली म्हणून आईने मस्त पाटा वरवंट्यावर हे वाटण वाटून दिलं. तोपर्यंत मटणसुद्धा शिजलं. फोडणी करण्यासाठी तेल, त्यामध्ये वाटण परतून घ्यायचं. हे स्पेशल मटण करण्यासाठी Mauli Masale यांचा 3 चमचे काळा मसाला, 1 चमचा गरम मसाला घालायचा. खरेदी करण्यासाठी वेबसाईटची लिंक आणि व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. छान परतून झालं शिजलेलं मटण, मीठ, पाणी घालून काळं मटण उकळून घेतलं.